नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेने पावसाळ्यापूर्वी काय केले, पावसाळ्यापूर्वीची कामे, पावसाळ्यापूर्वीची कामे असा धोरा लावून जाहिरातबाजी करणाऱ्यांनी काय कामे केली याचे उदाहरण म्हणजे महावीर चौक.
नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेने पावसाळ्यापूर्वी काय केले, पावसाळ्यापूर्वीची कामे, पावसाळ्यापूर्वीची कामे अशा धोशा लावून जाहिरातबाजी करणाऱ्यांनी काय काम केले याचे पोलखोल आता निसर्गानेच करण्याचे ठरविले आहे. शहराच्या अतिशय गजबजलेल्या व शहराच्या मुख्य बाजारपेठ वजिराबादला जोडणारा महावीर चौक या भागामध्ये पावसामुळे गुडघ्याएवढे पाणी साचले होते. दुचाकीस्वार आणि पादचारी, ॲटो हेच चालू शकत नाहीत. तेथून हाकेच्या अंतरावर जिल्हाधिकारी कार्यालय, महानगरपालिका, शासकीय रुग्णालय, जिल्हा परिषद, एस पी ऑफिस आहे. नांदेडच्या सर्व राजकीय नेत्यांना तेथून जावे लागते. आजपर्यंत त्यांना तेथील अडचण कधीच दिसली नाही का? का ही मंडळी येथून हवेतच जातात किंवा डोळे बंद करून जात असतील हे समजायला मार्ग नाही. परंतु नवीन आलेल्या आयुक्तांनी तरी याकडे लक्ष द्यावे. कामाच्या खोट्या फुशारक्या मारण्यापेक्षा वस्तुस्थितीमध्ये कामे केल्यास जनता निश्चितच दुवा देईल. नाहीतर आज महानगरपालिकेच्या कृपेने महावीर चौकात झालेल्या नवीन जलतरण तलावात आज जनता डुबत आहे. उद्या महानगरपालिकेच्या पदाधिकाऱ्यांचा व प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना भिजवून काढल्याशिवाय राहणार नाही, यात शंकाच नाही.